नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. कमीत कमी दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. जात लोकल. कमीत कमी दर आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. कमीत कमी दर आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मनमाड. जात उन्हाळी. कमीत कमी दर आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे दोन रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात उन्हाळी. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बावीसशे एक रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती देवळा. जात उन्हाळी. कमीत कमी दर आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.